Hello friends, welcome back. मी नीलिमा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? तर फ्रेंड्स, आत्ता वाजले 9:30 आणि आज ब्लॉग थोडासा लेट बनवते, कारण सकाळी खूप घाई होते. मुलांची टिफिन वगैरे पण करायची असते, त्यांची तयारी करायची असते. तर त्यांना रेडी करून त्यांना स्कूलमध्ये पाठवलं आहे. ते स्कूलला गेलेले आहेत. लिलेश त्यांचं काम चालू आहे, लिलेश त्यांची मीटिंग चालू आहे. तर ते आज घरूनच काम करतायत. आत्ता माझे काही कामं आवरून व्हिडिओ एडिट करायला बसली होती. व्हिडिओ एडिट केला, व्हिडिओ अपलोडही केलेला आहे. तर आपला व्हिडिओ आलेला आहे, तो नक्की बघा, त्याला भरभरून प्रेम द्या आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता मी माझे बाकीचे राहिलेले कामं करते आणि पुन्हा मग तुम्हाला भेटते. हे फ्रेंड्स, मी काल उत्सव एक्झिबिशनला गेली होती ना, तिथून हा खलबत्ता आणला आहे संगमरवरी दगडाचा. मी उत्सव एक्झिबिशनला गेली होती, तिथून हा संगमरवरी दगडाचा खलबत्ता आणला आहे. छान असे क्यूट क्यूट कानातले पण आणलेत. खूप छान स्टॉल होता यांचा. तर तुम्ही जर गेलात उत्सवला तर नक्की व्हिजिट करा त्यांच्या स्टॉलवरती. तुम्हाला तिथं नेकलेसेस आणि कानातल्याची खूप छान व्हरायटी आहे, खूप छान कलरमध्ये कानातले आहेत. तर नक्की व्हिजिट करा त्यांच्या स्टॉलला आणि नक्की घ्या, खूप सुंदर आहेत. फ्रेंड्स, घरातले सर्व कामं झालेले आहेत आणि मी रेडी होते पार्लरला जाण्यासाठी, पण त्याआधी आता मी जेवण करून घेते. 12:15 झालेले आहेत, जेवणाचा टाईम झाला आहे, तर मी जेवण करून घेते आणि मग नंतर पार्लरला जाते. तर आज मी जेवणात काय बनवले तुम्हाला दाखवते. तर मी आज जेवणात बनवली आहे गिलक्याची भाजी. इकडे पुण्यामध्ये त्याला गोसाळे म्हणतात, आमच्याकडे खानदेशमध्ये याला गिलके म्हणतात. तर याची मस्त शेंगदाण्याचं कूट लावून भाजी बनवलेली आहे आणि त्याच्यासोबत आहे चपाती. तर आत्ता मी घेते जेवण. तर फ्रेंड्स, या जेवायला, मी बसली जेवायला. इथं आमची चालू आहे मेहंदीची प्रॅक्टिस. रीना मेहंदीची प्रॅक्टिस करते आणि छान मेहंदी काढली तिने आज पण.
हे गाईज, मी आत्ता फ्री आहे म्हणून मग मी स्टिचिंगचं काम घेतलं आहे हातामध्ये. तर मी आता स्टिचिंग करणार आहे. हा एक कुर्ता आहे. कुर्त्याची कटिंग मी काल रात्रीच केली होती, त्याचा तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा राहिला, कारण मला घाई होती म्हणून कटिंगचा व्हिडिओ नाही दाखवला. तर आता मी हा कुर्ता स्टिचिंग करायला घेते आहे. सिम्पल आहे, कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला नक्की दाखवते. तर चला माझं काम सुरू करा. हे गाईज, मी आली पार्लरमधून आणि येताना बरेचसे कामं केले. आज दिवसभर खूप बिझी होती, त्याच्यामुळे बाकीचं काही शूट करण्यात नाही आलं आहे. आता येताना मी दळण दळून आणलं आहे आणि आता स्वयंपाक काय करायचं तेच विचार करायला लागली. येऊन मला 10 मिनटं झालेत आणि स्वयंपाक काय करायचा हाच विचार करते की काय स्वयंपाक करू. तर बघू लिलेश काय म्हणतात. लिलेश जे म्हणतील ते स्वयंपाकात करेल. तर आज मला स्वयंपाकाला सुट्टी आहे. आज आम्ही आणतोय पावभाजी पार्सल. तर आम्ही दोघंजण जातोय आता पावभाजी आणायला पिंपरीमध्ये आमच्या फेवरेट पावभाजी सेंटरला. आणि आता आम्ही तिथे जाऊन पावभाजी घेऊन येऊ, है ना? तर इथं आम्ही मस्त आता खातोय पावभाजी. पार्सल घेऊन आलोय आम्ही आणि मस्त पावभाजी आणि पाव, यम्मी यम्मी. तर आम्ही आलो आहोत वॉक करायला खाली गार्डनमध्ये आणि आम्ही मस्तपैकी खाली जाऊन वॉक करून आलो. आमचं जेवण वगैरे सर्व काही झालेलं आहे, सर्व कामं झालेले आहेत. आज मी थोडी रिलॅक्स होती कारण आज मला स्वयंपाक नव्हता. आम्ही पार्सल घेऊन आलो होतो पावभाजी, तर त्याच्यामुळे मी आज जरा रिलॅक्स होती. मस्तपैकी आज इन्स्टावरती एन्जॉय केलेलं आहे मी. आणि त्यानंतर आम्ही जेवण वगैरे झाल्यानंतर खाली वॉकला गेलो, वॉक वगैरे करून आलो आहे. तर माझा आजचा दिवस मी इथंच संपवते आणि आजचा हा ब्लॉगही मी इथंच संपवते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Take care, bye, good night, sweet dream.